आता आज आपण एवढ्या मोठ्या reel star भेटेल असं वाटलंच नव्हतं. तर काय म्हणता पोट्टे हो. नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन ब्लॉग मध्ये.
सकाळ
सकाळी उठलो, तयारी केली आणि चाय प्यायला बसलो. आता आमच्या घरात आहे असे नमुने.
किस क्लास में तुम पढ़ते हो, नाम बताओ।
हाँ, आदित्य कुमार 6 क्लास में पढ़ते हैं।
6 क्लास में पढ़ते हो, पढ़ाई लिखाई में मन लगता है?
हाँ।
देश के प्रधानमंत्री का नाम क्या है?
नीतीश कुमार, लालू यादव।
लालू यादव प्रधानमंत्री
तो मोदी। मोदी।
पूरा।
आता ह्यांच्यासोबत थोडस बातचीत करून निघालो शॉपकड. आता मला हे समजायला लागलं ना, हिवाळ्यात पावसाळा कसं काय चालू आहे. तरी थंडी पडायला लागली आणि सकाळी पाऊस पडायला लागला. आणि हे पण एक आहे, बरेच दिवस झाले आपले ब्लॉग पण यायला लागले नाही. सर्वात पहिले आपण गेलो होतो आपल्या मोठ्या भावाला घ्यायला. आता वहिनी म्हणे आले तर नाश्ता करून जा म्हणे, पण यांना कोण सांगायला आपण आर्नीचा नाश्ता करतो म्हणून. मग काय दोन लाडू घेतले, निघालो शॉपकडे जाण्यासाठी. आता आपला प्लॅन तर मोटरसायकलने जायचा होता, पण भाऊ म्हणे तुझी पोच वाढली म्हणे, आता आपण मोठ्या गाडीत जाऊ म्हणे. अच्छा बेटा, ब्लॉगर से मजा. आता शॉपवर आलोच होतो, तेवढ्यात वहिनीने पाठवलं हे नाश्त्यासाठी.
पण याले
काय म्हणते ते मलाच माहित नाही. तेवढ्यात आली ती मालाची डाक. आता हे मस्त माल आणून टाकायला लागले होते आणि आपले हुशार की बा.
आणते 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 आणते.
मग काय आता एवढं काम करून थकलो होतो, लगेच खिशातून मोबाईल काढला आणि चायवाल्याला फोन लावला. आणि एक तर तुमचा भाऊ आहे चायला. आता तेवढ्यात तिथं उपस्थित झाले आपल्या गावातले मित्रमंडळी. मग काय आता आपल्या शॉपवर माल आला ना आपण व्हिडिओ नाही काढला असं होऊच शकत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या आयडीवर जाऊन पाहून घ्या. आज तुम्हाला मी ब्लॉग मध्ये पहिलेच सांगितलं की आपल्या शॉपवर आले होते आपले यवतमाळचे मोठे reel star. पहा मग आता हे आले होते आपल्या शॉपवर खरेदी करण्यासाठी. आता त्यांनी खरेदी वगैरे केली. मग काय मग आपण आणि आपल्या मित्रांनी त्यांच्यासोबत फोटो काढून घेतले. पण खरंच त्यांना माना लागेल, एवढे फॉलो असून पण त्यांना थोडासाही ॲटिट्यूड नव्हता. एकदम साधारण माणसासारखी वागणूक आहे त्यांची. तेवढ्यात आली होती पानाची तलब. मग काय लगेच पान बनवायला रेडी केलं काकानं. मग काय लगेच पान तोंडात टाकलं आणि थोडासा फ्लॅश मारायला लागलो. आता एवढ्या दिवसापासून आज भेटले होते आपल्याला आपले भाऊ. तेवढ्यात आपल्या शॉपवर आपली वाट पाहत होते आपले छोटेसे फॉलोअर. आता यांच्यासोबत फोटो काढून यांनी ब्लॉग मध्ये घेतलं. आता एक ताई आपल्याला भेटायला आली होती, त्यांनी आपल्याला एक छोटस गिफ्ट दिले होते. आता एक जणांना आपल्याला दिवाळीचं गिफ्ट दिलं होतं, त्यात होती सोनपापडी. ते खाऊन निघालो घराकडे. चला मग आजच्यासाठी बस होतं एवढं, भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये, तोपर्यंत वाट पहा.